shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून ठिय्या देण्यात आला. यावेळी आंदोलकांनी कृषी मंत्री हटावच्या जोरदार घोषणा दिल्या. राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या या आंदोलनात शहर जिल्हा कार्याध्यक्ष अनिकेत कराळे, ज्येष्ठ नेते किसनराव लोटके, अशोक बाबर, प्रकाश पोटे, अथर खान, गौरव नरवडे, फरीन शेख, रुकैया शेख, अल्तमस जरीवाला, समीर पठाण, सरपंच शरद पवार, फैयाज तांबोली, अनिस शेख, आरिफ पटेल, जावेद शेख आदींसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे मार्केट यार्ड चौकात 27 जुलैला सायंकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात अनावरण होणार आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. पांजरापोळ मैदानावर हा सोहळा पार पडणार असून त्यासाठी भव्य मंडप उभारण्याचे काम सुरू आहे. दरम्यान या जागेवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा हा काढून तो आज महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलाय. भरधाव वेगातील माल ट्रकने दुचाकी स्वाराला जोराची धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शेंडी बायपास रोडवरील द्वारकादास श्यामकुमार मॉलसमोर 22 जुलै रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली. शैलेश मल्हारी झिंजुरके असे मृत्यू झालेल्या दुचाकी स्वाराचे नाव आहे. याबाबत प्रशांत रमाकांत राऊत यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीने दिलेल्या माहितीप्रमाणे फिर्यादी यांचा मित्र शैलेश मल्हारी झिंजुरके हा बुलेटवर MIDC परिसरातील दूध डेअरी चौक ते शेंडी बायपास या रस्त्याने जात असताना भरधाव वेगात आलेल्या ट्रकने त्यांच्या बुलेटला जोराची धडक दिली आहे. या धडकेत शैलेश झिंजुरके यांचा जागीच मृत्यू झाला. तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार न घेतल्याच्या कारणावरून कर्तव्यावर असलेल्या पोलीस अंमलदार यांना एकाने शिवीगाळ व लाथाबुक्की करत सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याची घटना घडली. या प्रकरणी राजेश छबुराव गुंजाळ यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस हवालदार गणेश साठे यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे ठाणे अंमलदार कर्तव्यावर असताना एका महिलेची तक्रार नोंदवण्याचे काम करीत होते. त्यावेळी राकेश छबुराव गुंजाळ हे त्यांच्या वडिलांसह पोलीस ठाण्यात आले व त्यांनी टाईप केलेल्या तक्रारीची प्रत दाखवून तक्रार नोंदवण्याची मागणी केली. संबंधित तक्रार कौटुंबिक व फसवणुकीचे आरोप असल्याने फिर्यादी यांनी गुंजाळ यांना याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क करण्यास सांगितला. मात्र याचा राग येऊन राकेश गुंजाळ याने पोलीस ठाण्यात आरडाओरडा करत फिर्यादी यांना लाथाबुक्की केली आहे. याबाबत सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सराईत गुन्हेगार संतोष धोत्रे याच्या समाज विघातक कृत्यांना आळा घालण्यासाठी प्रतिबंधक व हद्दपारीची कारवाई अपुऱ्या व कुचकामी ठरत होत्या. त्याचे गुन्हेगारी कृत्यांना प्रतिबंध होण्यासाठी MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी MPDA कायद्यान्वये प्रस्ताव तयार करून उपविभागीय अधिकारी अमोल भारती व अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या मार्फत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना सादर केला. या प्रस्तावाची सोमनाथ घारगे यांनी बारीकाईने पडताळणी करून प्रस्ताव जिल्हा दंडाधिकारी यांना सादर केला होता आणि त्यानुसार जिल्हाधिकारी पंकज आशया यांनी MPDA कायद्यान्वये कारवाई करून आरोपीस एका वर्षाकरिता स्थानबद्ध केले आहे. शहराची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.